खरं तर आज माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे खरं तर ही घरवापसी होती आणि त्यांची घरवापसी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसचे जे या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष होते अजितदादा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी मंचर या ठिकाणी झाली. या सभेच्या वेळेला सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आदी मान्यवर खरे तर या ठिकाणी उपस्थित होते. अजितदादा पवार यांनी या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील यांची या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे, त्यांचं नाव घोषित केलेलं आहे. आणि आंबेगावकरांनो यावेळी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना किमान एक लाखाचं मताधिक्य द्या असे त्यांनी मागणी केलेली आहे. आपल्या समय स्वतः आंबेगाव तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विष्णू काका हिंगेत. काका, काय सांगाल, अजितदादांनी तुमच्याकडे एक लाख मताधिक्याची मागणी केलेली आहे, कसा वाटतो तुम्हाला विश्वास?
आंबेगाव तालुक्याचा विचार करत असताना नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठी फळी या तालुक्यामध्ये काम करते. ताकदीचे कार्यकर्ते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याबरोबर काम करत असताना साहेबांच्या माध्यमामधून गावापर्यंत विकास गेलेला आहे. आता आमच्या गावचे माजी सरपंच माझ्या शेजारी उभे आहेत, सचिन हिंगे. परवा आम्ही विकास कामाची उद्घाटन केली. वाड्या वस्त्यांचे रस्ते झाले, गावठाणातले रस्ते झाले, आता बोळातले रस्ते आम्ही त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करतोय. ही सत्य परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि ह्या विकासाच्या जोरावर शिवाजीराव आढळराव पाटील हे निश्चितपणे त्या ठिकाणी एक लाखाचा आंबेगाव तालुक्यामधून लीड घेतील याचा मला आत्मविश्वास आहे. याचं कारण पण असं आहे, ते पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. मैत्रीचे संबंध त्यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जपलेले आहेत. राजकारणाच्या वेळेला राजकारण केलं, परंतु वैयक्तिकरित्या त्यांचं कोणाशी त्या ठिकाणी शत्रुत्व नाही. आंबेगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्ते जीवानं, एक निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतील असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
काका, खरं तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ह्याच आढळराव पाटलांच्या विरोधात तुम्ही काम केलं. खरं सगळी प्रचाराची धुरा ही मंचरमध्ये सहकारमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडे होती आणि यावेळेला तुम्हाला त्यांची धुरा आढळराव पाटलांसाठी करावी लागते, ज्या आढळराव पाटील तुमचे वीस वर्ष स्पर्धक होते, विरोधात होते. काय वाटतं, सगळ्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन होईल का, का केवळ ही स्टेजवरची एक त्यांची पक्ष प्रवेशाची प्रक्रिया होती?
मागच्या वेळेला आमच्याकडचे जे उमेदवार होते हे सेलिब्रिटी होते, त्यांची मालिका चालू होती आणि त्याच्या अगोदरच्या इलेक्शनमध्ये दादांना तीन लाखाचं लीड त्या ठिकाणी मिळालेलं होतं आणि त्या तीन लाखाच्या लीडमुळं दादा हे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होते.
कार्यकर्त्यांशी जो संपर्क साधायला पाहिजे होता तो दादांकडून तेवढ्या प्रमाणात तो साधला गेला नाही आणि दादांना त्यावेळेला ओव्हर कॉन्फिडन्स नडला असं मला त्या ठिकाणी वाटतं.
विधानसभेला वळसे पाटील, लोकसभेला आढळराव पाटील, जे समीकरण एकच्या इथून मागे पाच वीस वर्षामध्ये आपण पाहिलेलं होतं, पण खऱ्या अर्थाने आता यावेळेला दोन पाटील आंबेगावसाठी एकत्र आलेले आहेत. आंबेगावचा रखडलेला विकास किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा रखडलेला विकास, हे सगळे प्रश्न मार्गी लागतील का? महायुतीची सत्ता केंद्रात आणि राज्यात आहे.
आज आंबेगाव तालुक्यामध्ये सातगाव पठारचा भाग आणि लोणी धामणीचा भाग हा पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित आहे. कलमोडीचं धरण त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि लोणी धामणीचा भाग, पाटदरा, शिरदळा हा जो भाग आहे हा काही भाग हा उंच पठारावर त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी लिफ्ट करून म्हाळसाकांत योजना करून ते पाणी त्या गावांपर्यंत पोहोचवण्याचा साहेबांचा त्या ठिकाणी संकल्प आहे. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहेत आणि ही कामं मार्गी लागावीत हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सत्तेमध्ये साहेब सहभागी झालेले आहेत.
शेवटचा प्रश्न, आढळराव पाटलांच्या विजयाची शाश्वती कितपत वाटते?
शंभर टक्के आढळराव पाटील निवडून त्या ठिकाणी येतील. कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे, दादांचा जनसंपर्क आहे, दादांनी कामं केलेली आहेत आणि अजात शत्रू माणूस आहे. टीका करताना सुद्धा फार क्रॉसमध्ये जाऊन ते कधीही कुणावर त्या ठिकाणी टीका करत नाहीत आणि याचा फायदा निश्चितपणे त्यांना त्या ठिकाणी होईल.
मागच्या वीस वर्ष वीस वर्षामध्ये आढळराव पाटील आमच्या विरोधात जरी असले तरी कुठली टीका टिप्पणी न करता एक राजकारण ज्या पद्धतीत झालं पाहिजे तसं झालेलं आहे आणि या वेळेला मात्र आढळराव पाटील यांचा विजय निश्चित आहे. आंबेगाव तालुक्यात जसे शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जसे रखडलेला विकास होता तो या दोन्ही पाटलामुळे शंभर टक्के या ठिकाणी विकासाला गती मिळेल असं या ठिकाणी मत विष्णू काका हिंगे यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा बांधव शिरोळे, मी atulpardeshi, आपलाआवाज मंचर.